किती वर चालतो तुम्ही तिकडे आहे?
मी झाले ना 50 पर्यंत.
किती?
50.
50 वर्ष पुण्यामध्ये? इथनं पुढची सगळी आदिवासी, इथनं पुढे सगळी आदिवासी इथे.
कंपनी.
गाड़ी लेके मेरे पीछे यहाँ तक आए थे, मेरे पीछे फोर व्हीलर लेके यहाँ तक आए थे दोपहर में. बोले कहाँ पे जा रहे?
हा, पुणे पासून आमचे बहिणी पण आले आहे आता.
होय.
आता 3-4 दिवस झाले.
अच्छा, धुल्यावर काय सायकल चालती राव, एकदम फ्रेश, एकदम मोकळी, एकदम फ्री. अरे वा. <laughs> हे आपलं घर आहे, इथं आपण राहतो. त्या घरावर बघितलं का फुलं कसं उगवले ते सगळी, बघ घर सगळं झाकून गेलं फुलानं. ही बघा जी सकाळ सकाळचा नाश्ता. मी फुटवेअर रायडर, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्याला ही आपली रूम, तिथं आपली सायकल अशी पाठीमागं. काल रात्री थांबलो होतो या मामाच्या घरी, आता उठलो बघा सकाळ सकाळ. टायमिंग झालेला आहे 7, 7 पण नाही 2 मिनिट वाजले. आणि जे समोरचा जे व्ह्यू आहे, जे दृश्य आहे, अभी तक नाही आहे आम. सकाळ सकाळ ह्यांच्या इकडे परंपरा आहे बाई.
नारायण नारायण कृष्ण कृष्ण कृष्ण.
बघा सकाळ सकाळची परंपरा. आप क्या परंपरा है ये?
हा.
अच्छा रीती रिवाज आहे. बघा परंपरा जपावं तर बाबा ह्यांच्यासारखीच, खरं खरं बोलत नाही. टोकरे कापड ठेवते ती, एक कापड असतं टोकऱ्या ठेवते ती, पिन लावून ठेवते त्याला. म्हणजे आपल्या इथं कसं असतं या भाऊजी म्हणते ते, बरोबर नाही? भाऊजी कोणाला म्हणते ते, म्हणजे आपली स्वतः, म्हणजे स्वतःची जी स्वतःची बायको या, स्वतःच्या बायकोला परमिशनच नाही की बाबा ती कपडे काढायची. जर का आपला म्हणजे माझा भाऊ या, माझी बायको या, तर माझी बायको ते हाय असं टोकऱ्या ठेवणार, ते कापड दिवसभर ठेवणार जोपर्यंत ते आहे ना तोपर्यंत, असं बघणार नाही. असं असलं म्हणजे इतकं म्हणजे अचंबित होतं रा भाऊ हे ह्यांच्याकडे संस्कृती बघून. चिमणी आणि का भाऊ कोणाचा कालवा नाही, फक्त आणि फक्त आम्हीच आहे. ही बघा, हे बघा, आज मस्त मध्ये आता चहा पितो, चहा पिऊ. मावशीनं चहा तयार केलाय. हो का इथलं.
चाय पियेंगे, उसके बाद रोटी खाएंगे।
ठीक आहे. बघा, सुबह सुबह चाय पीने का, चाय जब तक नहीं पीता तब तक मेरा दिन शुरू नहीं होता.
अरे चाय भी स्पेशल बनाया, अदरक सदरक माहिती नहीं है ना।
चाय भी एकदम मस्त.
हाँ, अदरक सदरक मिर्च और ये वो पे हमारे खड़ी
खारी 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 टोस्ट. चहा नाश्ता तर झाला. मामा म्हणताय थोडी फिरवतो मी तुम्हाला.
ये
आपने जो ये पेड़ लगाए ना बड़े बड़े, ये इससे कुछ इसको फर्क पड़ता है, इस पेड़ को, ये नीचे वाले को?
हाँ हाँ, नहीं नहीं नहीं, बिल्कुल नहीं।
अच्छा,
ये छाया देता है ना।
हाँ, छाया देता है, तो जितना छाया होगा उतना पत्ता अच्छा निकलेगा, है ना?
हाँ हाँ हाँ, छाया और धूप भी होना चाहिए, छाया और धूप बराबर होना चाहिए।
अच्छा
छोटा रोड है, गांव का रोड।
अच्छा, और ये अभी अभी लगा है ना इसको?
हाँ, ये लगाएगा। अब इसके बाद में जब ये ज्येष्ठ इस मास में बैसाख में इसको निकाल के दूसरी जगह लगाएगा, तब दाना देंगे।
अच्छा, हाँ, जस्ट में निकाल के दूसरी जगह लगाएंगे. अच्छा अच्छा,
यूट्यूबर हो गया ये, महाराष्ट्र बम्बई बड़ा आ गई।
नमस्ते जी.
नमस्ते नमस्ते नमस्ते, हमारा दोस्त है।
नमस्ते, कैसे हो आप? अच्छा अच्छा, ठीक है.
हाँ, इसके यूट्यूबर है ये, इसको 2 लाख 3 लाख मेरा रात तम्बू टांग।
यहाँ पर भी आपके लोग हैं?
हाँ हाँ हाँ, वो हमारे रिश्ते में भाभी पड़ते हैं।
अच्छा अच्छा, चलिए. अच्छा अच्छा. तर इथं एडिटिंग भी करतोय समजा.
ल भाउ ल बाहिर निस्किन्छ यहाँ, अब यहाँ फोटो जान्छ अब हमको।
बघा ह्यांच्या ही आपके मतलब ये रिश्तेदार है ना, ह्यांचे पाहुणे ती भावांना ही समधी हे गोरकी.
हाँ हाँ हाँ, खेती के खेत है।
अच्छा अच्छा,
हाँ, तो चावल होते हैं ना उसको।
चावल निकाल के उसका जो जो बचता है वो वहाँ पे ढेर लगा देते हैं खाने के लिए.
हाँ हाँ, ये होता है ये जानवर के लिए।
जानवर खाते हैं वो?
वही तो खाते हैं ना। अब बारिश में बारिश होगा, यूट्यूबर हो यो।
अच्छा. <laughs>
हाँ, बारिश होते हैं, वो बारिश समय ना वही जानवर लोग खाते होते हैं।
हाँ हाँ हाँ, अच्छा. ती पोरगी किती भिली बघितलं का ते?
हाँ
वो डर गई बहुत ज्यादा, यूट्यूबर बोलते वो डर गई बहुत ज्यादा.
हाँ, ठीक है ठीक है, अलिक सादा दे दो, हम थोड़ा तम्बू खाते हैं ना।
इधर के घर, इकडले घर एक नंबर आहे भावांनो. घर इकडले एकदम साधी ही वरनं फक्त पत्रा आहे, बाकी सगळं ही काय काय सांगतो का. ही इकडले घर कशी असते या हे का, ही सगळी ह्याची घर असते आणि ह्याला नंतर नाही का असं लिपले ते लिपून ना ह्याची बिसाड बनवते ती. तेव्हा आतमध्ये हे असं आहे. ये आप ही का है? ये भी आपका है?
ये नहीं, दीदी क्या है, इसका बॉर्डर लगाया हुआ है।
अच्छा अच्छा
इस पार से दुकान तक मेरा है।
अच्छा, मतलब ये आपके दीदे का खेत है और ये आपका खेत है.
हाँ, वो बड़े भाई क्या है।
अच्छा अच्छा, वो बड़े मतलब एक लाइन में पूरे आप रहते हो, है ना?
हाँ,
एकदम मस्त. बघा, आपके यहाँ पे ऐसा नहीं होता क्या? मतलब घर घर में, हमारे यहाँ पे आपको तो मालूम घर घर में झगड़े होते रहते बहुत ज़्यादा.
नहीं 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 होता है।
ये अलग होता है, ये अलग होता है, इसका भाई अलग. आपके यहाँ पे ऐसा नहीं होता ना?
हाँ, ये बहुत अच्छा है.
सरपंच ऐसे जगह होगा तो सरपंच आएगा, उसको ठीक करेगा,
अच्छा, मतलब सब ठीक करेगा आणि फिर उसके बाद में फिर मिल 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 बात करेगा.
मिल जाएगा. हाँ जी, हाँ जी, हाँ जी.
इकडे भावानं भांडणं करत नाही ती माणसं, इकडे एकदम प्रेमानं समजून राहते ती.
बड़ा भाई का बड़ा लड़का है,
अच्छा, बड़े भाई का बड़ा लड़का यहाँ पे रहता है.
भतीजा, अलग अलग हो गया अभी, पानी अलग अलग करते हो.
अच्छा, यहाँ पे रहता है. अच्छा अच्छा,
जब चाय पिया था तो छोटा भाई है
हाँ हाँ हाँ, अच्छा चला बघू.
यो युट्युबर आएको यो. ए राति अब टम्मु टाँगेर अब यो ट्वाङ जान्छ अरे. अनि मेरो अब भतिजा आफ्नो मान्छे अब ये समझे, हाँ युट्युबर है वो।
नमस्ते, कैसे हो आप? सब्जी एकदम मस्त है, एकदम अच्छा अच्छा है. ही बघा भावना,
आगे सब्जी
मतलब मार्केट से आप ज़्यादा करके नहीं लाते हो खाना, मतलब घर का ही होता है वही खा लेते हो एकदम. हाँ, एकदम ऑर्गेनिक, एकदम अच्छा है. तर भाऊ चायनीज ताग या आणि ह्यांच्या इकडे आपले आपके इधर क्या बोलते इसको?
भन्छ होइन।
चिनियालाई चिनिया
चिनलाईज. तर ह्यांना चिनलाईज म्हणते. आपण जी हिरव्या भाज्या खातो ना भाता संग, ह्या संग जी आपण हिरव्या भाज्या खातो ना, ते ह्याच्यापासून बनते त्या. ह्याला तेलात परत जातं का बारीक बारीक कापून.
तामुल बोलते हैं और सुपारी बोलते हैं।
अच्छा, हमारे सुपारी बोलते. <laughs>
इसको चाय पत्ती है।
चाय पत्ती।
चाय पत्ती में मेरे को बहुत अच्छा लगता है चाय पत्ती का खेत,
हम लोग का इधर में यही फेमस है चाय।
यही फेमस है ये दार्जिलिंग में, ये तो बहुत है.
हम लोग का इधर में भी बहुत ही है, उधर पत्थर में बहुत है।
अच्छा अच्छा अच्छा,
हम लोग का यही और आपको तामुल, ये दोनों ही यहाँ का माने।
हाँ हाँ हाँ. धन्यवाद भाऊ, आमचे मेडिकल बीड मेडिकल भाऊ, धन्यवाद तुमचं मनापासून. जेव्हा तुमचाच फोन चालू या, तुम्ही त्यांना सांगता या ते कोणतं कसं कसं करायचं, ह्यांच्या मुलाला जरा थोडा त्रास होतो या. आणि धन्यवाद मनापासून, तुम्ही माझ्यासाठी एवढं करताय, आभार आहे तुमचा.
अच्छा अच्छा अच्छा, हाँ जी हाँ जी. अच्छा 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 अच्छा, ठीक है ठीक है ठीक है ठीक है.
सल्यूट आहे तुम्हाला. ताप तर नाही झाला आहे तुम्हाला?
अच्छा अच्छा, ठीक है.
चला बघितलं का सगळ्यात सब ये छोड़ दिया है सब उसको खुला,
हाँ अभी चावल खेती करेगा ये.
तो तब तक ये भैंस खा लेंगे है ना.
हाँ ऐसे छोड़ दिया अभी, इसमें कोई मानने के लिए नहीं चल रहा है.
अच्छा, ये क्या कर रहा है, गद्दी कर रहा है क्या?
हाँ लाया था ब्रिटिश लोगों ने, कंपनी है, चाय कंपनी है,
इतना इतना पुढची सगळी आदिवासी, इतना पुढे सगळी आदिवासी थी. अच्छा
जो उन लोग को रहने के लिए जगह दिया है.
अच्छा अच्छा.
वाटर
भाई देख लो, मामा की वहाँ से ज़मीन स्टार्ट हो रही है और ये पूरी ज़मीन है वहाँ तक, वो पीछे तक वहाँ तक ज़मीन है पूरी. और ये रहा इनका घर एंड कुछ ऐसा भाई एकदम मस्त दिख रहा है. पूरे बड़े बड़े पेड़े, अक्रोड बोलते हैं, अक्रोड, सुपारी. आपल्या इकडे मराठीमध्ये सुपारी म्हणते ती, सुपारी झाड आहे ती, तामूल तामूल तामूल.
तामुल बोलते हैं, तामुल. हाँ
आणि ही बघा बा, चला तिथं
ये चावल का मिल है, राइस मिल.
मतलब यहाँ पे चावल बनता है?
हाँ, चावल बनता है.
अच्छा.
वो धान ला के सुखा के वो मशीन में डालो.
हाँ हाँ हाँ.
युट्युबर हो यो, मुंबईबाट आएको. अनि कहीँ बस्नु भेटेन रहेछ, तम्बु टाँग्दा कहाँ बस्छ तपाईँ, भात सात खुवाएर अहिले खाएर जान्छ अरुणाचल.
ही बघा, ही आपलं घर आहे, इथं आपण राहतो.
लकड़ी क्या है?
ही बघा जी सकाळ सकाळचा नाश्ता. सकाळी आता 10 वाजता चालते, सकाळचा नाश्ता चालू.
दोपहर को होगा खाना, होगा नहीं आज तो काम पे जाएगी ना वो.
दोपहर का खाना? अच्छा चला भावांनो, आता इथनं आपल्याला निघायचा वेळ झाला आहे, आपण निघणार नाही तो ठीक है, निकलता हूँ मैं, चलता हूँ, चलो मिलते हैं फिर कभी. नंबर तो है अभी, आओगे तो कभी फोन कर लेना.
वो आया भतीजा.
मामा चलिए निकलते, चलो. याला इकडली माणसं खरं बरं का लई राव जीव लावते इकडली माणसं, लईच भारी असते ती. आज काम भरपूर पडलं या, पेंटिंग काम पडलं, पेंटिंग काम. ओके चलो बाय. हो हो चला, सकाळचा प्रवास चालू झाला आहे आणि आज आहे दिनांक शनिवार 25 जानेवारी. चला त्या घरावर बघितलं का फुलं कसं उगवले ते सगळी, बघ घर सगळं झाकून गेलं या फुलानं. इकडली माणसं नेचर लई जपते देव लई. तर भाऊ आता आपण उलटगुरी ह्या जिल्ह्यामध्ये आहे आणि आता आपल्याला उलटगुरीमधून वळून आपल्याला निघायचं आहे भक्तपूरकड. रस्ता लय डेंजर आहे, पण खतरनाक रस्ता आहे लय. बघितला मी मॅपवर, लय वळणं वळण आहे ते, लय मोठा घाट आहे. आपण आता सायकल धुवून घ्या नाही बऱ्याच, म्हणजे एक वर्ष झालं आपण सायकलला धुतलंच नाही, त्यामुळे मला सायकलला धुवून घ्यावं मस्त मध्ये. हे दिसलं मला मस्त मध्ये वर्कशॉप, म्हणून म्हणलं घ्यावं धुवून. हे पातेलं बी काढतो. बघितलं किती घाण झाली सगळी, टोटल एकदम गदाळ होऊन झाली. तर एकदा धुवून घेतो, चका आट करून टाकतो सायकलला बी, म्हणजे एकदम भारी चालेल. चला चकाचकमध्ये धुवून झालेली आहे. बघितली कशी निघली आहे, निघली एकदम. इथली घाण इथली घाण म्हणा, समधी घाण काढली का नाही? आणि बघ कशी एकदम फ्री चालतंय या, सगळी घाण निघली बघा. हे बघा आता इथून पुढं का नाही महिन्यात नाही तरी सायकलला वॉश करणार, म्हणजे जेणेकरून सायकल आहे ना जास्त घाण होणी. आता बघा बरं सायकल एकदम शो आला एकदम चकाचक.
ओके, एकदम सायकल खटाखट एकदम रेडी झाली बघा. कशी दिसती, एकदम चकाट दिसते ना आता. चला रस्ता आपली वाट बघतो या, निघू आता पुढं. माझा इंडियन फ्लॅग. ओके, धुल्यावर काय सायकल चालती राव, एकदम फ्रेश, एकदम मोकळी, एकदम फ्री. अरे वा. <laughs> माझी महानंदी एक नंबर. मी माझ्या सायकल लय मेंटेन ठेवलंय, लय मेंटेन. काय लागलं का नाही लगेच काम करून घेतो. हे सगळं तुमच्या प्रेमामुळे झालंय भावांनो. एकदम मेंटेन आहे बघा आपली सायकल, एकदम मेंटेन. आत्ताशी का 11 वाजत आहे बघा, 11. पूर्ण मोकळी जागा आहे, नुसतं मोकळं ग्राउंड आहे सगळं. म्हणलं तिकडे टेंट लावा म्हणलं होतं, पण नाही. अजून 11 वाजायला 5 मिनिट टाईम आहे, इतके लवकर आता निघून अजून अर्धा तास पण झालेला नाही निघून. तर मग काय म्हणलं 2 वाजता आसपास लावून टाकू म्हणलं आपण, काय अडचण नाही या. तर चला ना मग भावांनो, हा ना एक लाईक, एक शेअर, एक फॉलो कर दो यार, लाइक फॉलो कर दो यार, गरीब को, अपने गरीब बेचारे भाई को कर दो. मेरे को बोलते यार तुम फनी सीन क्यों नहीं करते वीडियो में. मैं फनी सीन में क्या करूं, मेरे को कोई फनी सीन आता ही नहीं है. से भी ऐसे जा रहा था मैं, ये रोड है और ये भी तेजपुर के लिए रोड जाता है सीधा.
हाँ,
और ये मेरे को मामा मिले. मामा आप कहाँ से हो?
मैं इंदौर से हूँ।
आप यहाँ पे क्या करते हो?
मैं आसाम पे, यहाँ पे आसाम का हूँ अभी।
अच्छा, घूमने आए हो?
इधर घूमने आया हूँ मैं। हाँ, अच्छा लगा बच्चे को देख के, बड़ा मेहनत करके।
आप भी घूमने आए हो?
हाँ, घूमने आया हूँ ना, अच्छा लगा, बहुत मेहनत कर रहा है इनका यात्रा सफल हो।
अरे वाह.
सभी शेयर कर देना इनको, कमेंट कर देना, शेयर कर देना मेरे तरफ से।
चलो भाई,
ये है, ये पुणे से आए हैं, इनके घर में पुणे की एक लड़की है यहीं पे।
कहाँ पे?
आ जाओ ना, अरे आओ आओ, अरे
चलिए चलिए चला. कोण हाय कोण नेमकं पुण्यात इथं येऊन कोण आहे मला बघू द्या. कुठली पोरगी आहे तिथं पुण्यात नाही थांबले येऊन मला बघायला लागणार.
हा, पहिले मी पुणे पाषाणमध्ये होतो.
अरे वा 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 वा, कुठं पुण्यात कुठे?
18 वर्ष पाषाणमध्ये UB engineering होतं ना, स्वारगेट, विजय मल्ल्याचं कंपनी, मी तिथेच होतो.
बर, अच्छा. अरे आपण इथलाच आहे का असताना?
चांगले.
हा, आता मी 1983मध्ये पुणेमध्ये होतो. 1983 पासून मी 99 पर्यंत पुणेमध्ये मी राहिलो.
अच्छा अच्छा,
मी रंजनगाव घडियालच्या कंपनी आहे ना, तिथे 3 वर्ष नोकरी करलो.
बर बर, हा.
म्हणजे <clears throat> young generation तिथेच गेले.
राम्रो.
हा, तिथे मग 2099.
वा वा वा, ते समजते भाषेवर, बोलणी भाषेवर समजलं. <laughs> बोलणी भाषा, जय महाराष्ट्र म्हणलं की समजतं लगेच.
<laughs> हा, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र माणूस खूप जास्त दिवस महाराष्ट्रात राहिलाय.
आमचे पुणेपासून आमचे बहिणी पण आले आहे आता.
बरं, होय, अच्छा अच्छा अच्छा
आता 3-4 दिवस झाले बहिणी आणि लहान नातिनी आज 15 वर्षानंतर इथे घरी आली.
अच्छा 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 अच्छा
आई बाप तर नाही आहे, भावाला भेटायला.
अच्छा अच्छा अच्छा.
<laughs> सांगा,
डर रही है वो, भीते ती.
हाँ
पूछिए ना उसको, मराठी से पूछिए.
कुठले आहे?
कुठले आहे तुम्ही?
ए नाव काय नाव?
नाव काय तुझं सांग?
हा, पुण्यात कुठं राहते या? पुण्यात कुठं राहते? हा, सुतारवाडी. अच्छा, शिक्षणाला तिकडे असते, इकडे असते?
इकडेच आहे.
हां, नाव काय? नाव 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 सांग. हां, अनुष्का.
अनुष्का.
तिकडे पुण्यालाच असते का तू? आता कवा जाणार आहे माघारी?
दानवे.
हा, कवा?
दानवे. परवा.
परवा. परवा जाणार आहे.
नमस्कार.
जमते मराठी?
मराठी जमते ना.
जमते? किती दिवस होता तिकडं?
तिकडं होते ना 30-40 बरस झाले.
30-40 वर्ष तिकडे होता. असताना इथलाच आहे तुम्ही?
हां.
अरे वा, आता इकडे आलाय का? आता माघारी नंतर मग कधी जायचं?
हा, इकडं आले. आता जायचं ना 15 आज 7 दिवस नंतर.
कुठं राहता पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये शिवाजीनगर.
शिवाजीनगरला.
हां, शिवाजीनगर.
अरे वा.
बोला, तुम्ही इकडे कुठे?
मी सोलापूर पसला आहे, मी सोलापूर जिल्ह्यातला आहे. मी मी टूर चालू आहे माझा, एक वर्ष झालं मी पण बाहेर आहे.
हां, बाहेर आहे.
हां, फिरतोय लांबला.
आता नाही जाणार इकडं पुण्याला?
हां, आता पुण्याला जातो 3 महिन्यामध्ये, पुण्यात जाणार नाही मी पण, पुणे शेजारीच राहायला आहे.
तीन. हां
हां, पुणे शेजारी, नाशिक माहिती आहे ना तुम्हाला?
हां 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 नाशिकमध्ये साईटमध्ये.
नाशिक साईडलाच आहे मी. हा, दोन रस्त्याकडे निघालो होतो आणि जाताना थांबलो इथं, तर ही आजी भेटल्या. आजी पण किती वर झालं तुम्ही तिकडे आहे?
मी झाले ना 50 बरस.
किती?
50.
50 वर्ष पुण्यामध्ये?
हो, हा, पुन्हा सुतारवाडी.
<laughs> बापरे, 50 वर्ष पुण्यात काढले त्या आजीनं, विश्वास होत नाही मला.
<laughs> हा, तिकडं पोरगा तिकडं आहे कामाला.
म्हणजे तुम्ही तिकडे असताय माझं का नाही? घरी आहे का तुमचं?
नाही, माईकडे राहायचं.
अच्छा अच्छा अच्छा
बाहेर भावाच्या घरी आले.
अच्छा अच्छा, असं म्हणजे ते मगाशी होतं ते म्हणजे
जो भी बात है ना.
बारके.
बंदर बाहेर. अच्छा अच्छा. तर मग अशी काहीतरी माणसं भेटते ती आपल्या इकडे राहते ती आणि 50-50 वर्ष राहते ती, म्हणजे तिकडे जोक नाही राव, खरंच भारी वाटतं लय जास्त.
<laughs> एकजूट झाली ना.
विचार पण नाही करू शकत, विचार पण नाही करू शकत भावांनो. 50 वर्ष आजी होती, किती 50 वर्ष. <laughs> ओ भाऊ, 50 वर्ष आजी आहे तर अजून तिथंच राहते समधी. त्यांचा मुलगा, समचे मिस्टर, समधी समधी पुण्यात राहतात. नंबर दिलाय मला, म्हणले आले की फोन करा आमच्या इथं या. हो चालतंय म्हणलं, काय अडचण नाही. खरंच यार, खरंच खूप जास्त भारी वाटतं राव. उड़ता ही फिरू इन हवाओं में कहीं, या मैं झूल जाऊं इन फिजाओं में कहीं, एक कर दो आसमां और ज़मीं, कहो यारो क्या करूं क्या नहीं. तुम पहला नशा पहला खुमार, नया प्यार है नया इंतजार, कर लूं मैं क्या अपना हाल, है दिल बेकरार मेरे दिल बेकरार, तू ही बता.
हां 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 हां. तर भावांनो, थांबलो तर रस्त्याकडला थोडं चहा घ्यावं म्हणलं, थोडं काम होतं, एक रील मला पोस्ट करायची होती, तर रील पण पोस्ट करतो या आणि चहा पितो. चहा पिऊन आता निघतो पुढं मी. माहीत नाही थकवा चालू होता, 2 दिवस मला लय थकवा व्हायला लागलाय, लेकिन रेस्ट नहीं लिए ज़्यादा, तो सोच रहा हूँ आज रुक जाऊँ. तर भावांनो, ऐसे रोड के साइड से जा रहा था तो ये भाई जी मिले रोड के साइड में, थोड़ी बात कर रहे थे. मेरे को रुकना था क्योंकि सुबह से मालूम नहीं क्यों, मतलब थोड़ा थोड़ा बुखार हो गए, तो रुकने के लिए जगह देख ही रहा था मैं. उतने में भाई जी आए, इनको बोल दिया भाई जी जगह है क्या रुकने के लिए? भाई जी बोले चलो मेरे घर पे है जगह टेंट लगाने के लिए. तो अच्छी बात है. भाई जी आपका नाम बताइए एक बार.
मैं फिरदौस हूँ.
अच्छा, हाय, चलो.
ये जगह का नाम है पानेरी.
अच्छा, ये उलदाड़गुड़ी उदालगुड़ी डिस्ट्रिक्ट आता है ना?
तो उदालगुड़ी डिस्ट्रिक्ट पड़ता है, उदालगुड़ी असम में.
अच्छा अच्छा
ये दरअसल बोरो टेरिटोरियल ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट है, तो असम का ही पार्ट था, तो अभी टेरिटरी बन गया है.
अच्छा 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 अच्छा. पहले अरुणाचल प्रदेश और आसाम एक ही था ना?
हाँ, ये सेवन सिस्टर्स तो एक ही था, सेवन सिस्टर एक ही था.
अच्छा, सेवन सिस्टर पूरा एक ही था. अच्छा
तो लास्ट जो डिवाइडेड स्टेट था that is Arunachal.
अच्छा अच्छा अच्छा.
उससे पहले मणिपुर सेपरेट हो गया, मेघालय सेपरेट हो गया.
ये सेपरेट सेपरेट होने का कुछ रीज़न, कुछ कारण?
नहीं, देखिए सब हर एक रीजनल ये बेसिस रहता है अपना, कास्टिज्म हो या कम्युनिटी बेस्ड हो.
अच्छा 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 अच्छा.
अभी जैसे कि हम लोग जिस एरिया में रहते हैं,
हाँ,
this is basically Bodo dominated area.
अच्छा अच्छा.
तो इन लोग का भी यही है, बोडोलैंड उनको चाहिए सेपरेट.
हाँ हाँ हाँ.
तो वो पॉलिटिकल इशू है, वो लोग का देखा जाएगा, अपने को तो शांति में रहना है.
<laughs> वो नहीं देखेंगे. बिल्कुल बिल्कुल बिल्कुल. तो जगह मिलेगी मेरे को रुकने के लिए?
हाँ हाँ जरूर, क्यों नहीं.
तो फिर चलो. चला भावांनो, टेंट लावायला आपल्याला जागा मिळालेली आहे. चला जाऊ बघू जागा कुठे आहे, कशी आहे, काय आहे ती. थांबू जरा थोडं, आज झालंय जरा थोडं बेकार झालंय मला. चला. इथं बघा असं टेंट लावलंय मस्त मध्ये. इथं घर आहे, हे बघा समजी गेली घरात कॅमेरा बघताच. <laughs> हे बघा इथं थांबलो या ह्या घरी, ह्या घरवाल्या मालकाने घेतलं बोलून, हे थांबलोय मस्त मध्ये. चला टेंटमध्ये सगळं सामान ठेवू, आराम करू. माहीत नाही काय झालंय ते. हा.
मी घरी टेंट लावला होता मी आज. आज दुपारच्याला मी तुम्हाला माहिती सर्वांना की मी आज टेंट लावला होता आणि टेंट लावले मला आज खायला काय नव्हतं, कारण की इथं मेन गोष्ट कशी आहे ना, इथं मी थांबलो का नाही, इथं पूर्ण आणि पूर्ण नॉनव्हेज चालतं. तर यहाँ पे देख लो, ये भाई साहब जी है, इनके घर पे रहो. भाई जी धन्यवाद. पहले आप आपका नाम बताइए.
मैं फिरदौस हूँ, मेरा नाम फिरदौस उल जन्नत है।
अच्छा, और ये कौन से ज़िले में आपका गाँव आता है?
हम लोग का ये डिस्ट्रिक्ट आता है उदालगुरी, स्टेट है आसाम।
अच्छा, दालगुड़ी. अच्छा, आसाम में भाई अभी हमने इथं बघा आपला टेंट लावला आहे ह्यांच्या इथं. हे आपलं इथं टेंट आहे, इथं सायकल आहे इथं आणि हे यांचं घर आहे इथं. तर सगळीकडे इथं नॉनव्हेज केलेलं आहे आणि मी व्हेजिटेरियन आहे. तर ही भाऊ काय म्हणलं, तुम्ही जेवण केलं? मी म्हणलं नाही केलं जेवण. तर म्हणलं चला हॉटेलवर जाऊ आणि आपण जेवण करून येऊ. तर बघा आसाममध्ये एवढी अच्छी एवढी चांगली माणसं ती. मैं बोलता हूँ कि लोगों ने घर में बैठ के जज नहीं करना चाहिए कि दुनिया ख़राब है, ज़रा थोड़ा बाहर आके भी लोगों ने देखना चाहिए कि कहाँ पे कहाँ पे लोग कैसे हैं. सही बात है ना. बहुत लोग घर में बोलते हैं और घर में बैठ के बोलते हैं नहीं यार वो दुनिया नहीं अच्छी नहीं है, आजकल लोग ठीक नहीं है. सभी लोग अच्छे होते हैं, बस आप जाओ उनसे प्यार से बातें करो, उन देखो नए लोग देखो, तब तक आपको कुछ आइडिया नहीं होगा. जैसे मैं ट्रैवलिंग कर रहा हूँ और आपको दिखा रहा हूँ भाई सभी को कि लोग कैसे कैसे मिलते हैं. तो बस ऐसी चल रही है भाई अपनी यात्रा. और चलो अभी चलते होटल पे, थोड़ा बहुत भाई बोले कुछ खा के आते, तो चलो निकलते. आपने भी खाना नहीं खाया?
चलो दुनिया घूमो, खुश रहो। <laughs>
<laughs> बिल्कुल. गाड़ी लेके मेरे पीछे यहाँ तक आए थे, मेरे पीछे फोर व्हीलर लेके यहाँ तक आए थे दोपहर में. बोले कहाँ पे जा रहे हो? मैं बोला मैं अभी आगे तवांग जा रहा हूँ. मेरे को बोले रुको साइड में लिया, लेकिन मेरे को थकावट हो गई थी बहुत दोपहर में. मैं बोला मैं रेस्ट करने के लिए जगह देख रहा हूँ. ये बोले हमारे घर पे रह लो ना, कोई बात नहीं, लगा टेंट. तो यहाँ पे इनके यहाँ पे टेंट लगा रहा हूँ एंड अभी चलते थोड़ा खाना खाते हैं भाई, चलो. <laughs> तर फायनली जेवायला आलो. योगा मस्त मध्ये जेवण करतो भावांनो. भावांनो फायनल आपल्याला जेवायला आणलं, करू व्हेज जेवण. त्यामुळे म्हणतो भावांनो घराच्या बाहेर पडा, बघा दुनिया कशी येते. घरात बसून जज करून जमत नसते कधी, लोक लई भारी येते. एकदा निघा बघा, भटका जरा थोडं, भटकंती करा थोडी, मग तुम्हाला कळेल दुनिया काय येते. जीवाला जीव देणारी माणसं आहेत इकडं. थांबलोय मस्त म्हणजे इथं कुत्रं मला लय बघतोय भयंकरी, भियालय कुत्रं नाही बरं मला लय, पण ते बघणारच तरी पण जाऊन द्या, तरी सोडून द्या. असा काहीतरी ब्लॉग होता. आता बरी तब्येत, माझी तब्येत दुपारी लय खराब होती माझी. तर असा दिवस गेला भावांनो. हा बघ अपना भावा हर हर महादेव भावांनो. तर भावांनो कसं काय वाटलं तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर भावांनो तर कसं काय वाटलं तुम्हाला व्हिडिओ?
तर भावांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला, जर भावांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये, तो पण टाटा बाय बाय. तर भावांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ करा लाईक, चॅनल करा सबस्क्राईब. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये, तो पण टाटा बाय बाय. हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.